जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराम मित्रांनो. तर नमस्कार मित्रांनो, मी अनिल वैरागर आणि आपल्या अनिल वैरागर इन्स्टा पेजला आज आपण एक गेल्या वर्षीप्रमाणे पुन्हा एक आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बक्षीस ठेवलेलं आहे. आणि गेल्या वर्षी मित्रांनो आपण एक बक्षीस असं ठेवलं होतं का आपण एक आपल्या शेतकरी मित्रांना कारवड बक्षीस दिली होती. तसंच आपण ह्याही वर्षी आपण आपल्या शेतकरी मित्रांना एक कारवडच बक्षीस एक कारवडच बक्षीस देणार आहोत मित्रांनो. तर आपली सुंदरी पहा, एकदम टॉप क्वालिटीची, एबीएस क्वालिटीची. तर मित्रांनो बघू शकता आज आपल्या इन्स्टा पेजला मागच्या वर्षी एक जानेवारी दोन हजार चोवीसला आपण एक कारवड आपल्या शेतकरी मित्राला दिली होती. आणि तसेच आज आपण या वर्षी पण एक कारवड आपल्या शेतकरी मित्रांना एक जानेवारी दोन हजार पंचवीसला बक्षीस देणार आहे. तर मित्रांनो आपलं हे बक्षीस पुन्हा एकदा आपण आपल्या शेतकरी मित्रांना कारवडच देत आहोत. आणि ही टॉपची वाघीण आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बक्षीस देणार आहोत. तर मित्रांनो गेल्या वर्षी आपण अशी अट ठेवली होती, जे आपले शेतकरी मित्र आजच्या आपल्या व्हिडिओला कमेंट करतील आणि ज्या कमेंटला झिरो लाईक असतील त्याला ही कारवड दिली जाईल, अशी आपण गेल्या वर्षी अट ठेवली होती. पण भरपूर आपले शेतकरी मित्र असे पण बोलले का अनिल भाऊ तुमचेच काही लोक आमच्या कमेंटला लाईक करतात. तर भरपूर आपले शेतकरी मित्र असे पण बोलले होते की अनिल भाऊ आम्ही केलेल्या कमेंटला तुमचेच माणसं लाईक करतात. तर मित्रांनो आज या वर्षी आपण दोन हजार पंचवीसचं जे बक्षीस देणार आहेत त्या ह्या वर्षी तसं नाही करणार. तर ज्या कमेंटला जास्त लाईक असणार त्याच कमेंटवाल्याला आपली ही वाघीण टॉपची एबीएसची टॉपची वाघीण आपण बक्षीस देणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो जे आपले शेतकरी मित्र कमेंट करणार असतील त्यांनी आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करणं गरजेचं आहे आणि फॉलो करून आपल्या इन्स्टाच्या ह्या व्हिडिओला कमेंट करा आणि ज्या कमेंटला जास्त लाईक असतील त्याच कमेंटला ही आपली वस्तू आपण बक्षीस देणार आहोत. तर मित्रांनो एकदम टॉपची वाघीण आहे, एकच नंबर क्वालिटी, जलमताची होंडी आहे आणि प्युअर माथ्यापासून तर शेपापर्यंत एका दोरीत असलेली वाघीण आज आपण एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस देणार आहोत. तर मित्रांनो चला लवकर आपल्या पेजला फॉलो करा आणि इन्स्टा इन्स्टाच्या पेजला लवकर फॉलो करा आणि एक चांगली अशी कमेंट करा आणि वस्तू पण पहा, एकदम टॉपचं हे पिल्लू आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहोत. कारवड सडा पारून दाखवा, सडक झाला का असं एकदम टॉपची वाघ आहे मित्रांनो, सडक बघू शकता.
तर चला मित्रांनो, लवकर लवकर फॉलो करा आणि एक चांगली अशी कमेंट करा आणि आजच्या आपल्या दोन हजार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पंचवीसच्या बक्षिसाचे मानकरी व्हा. एकदम सुवर्ण संधी आहे मित्रांनो आणि एकदम क्वालिटीची टॉप क्वालिटीची वाघीण आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस देणार आहोत. तर बक्षिसात तुम्हाला मित्रांनो सांगितलेलं आहे, आपल्या पेजचा फॉलोअर्स असणं गरजेचं आहे, तर लवकर फॉलो करा आणि एक चांगली अशी कमेंट करा आणि ज्या कमेंटला जास्त लाईक असतील त्याच कमेंटवाल्याला ही कारवड आपण बक्षीस देणार आहोत. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांना, महाराष्ट्रातील कुठल्याही कानाकोपऱ्यातला शेतकरी मित्र कमेंट करू शकतो आणि ज्यांना कोणाला कारवड ही बक्षीस घ्यायची असेल त्याला पुन्हा एकदा सांगतो, जास्त लाईक असणं गरजेचं आहे. ज्यांना जास्त लाईक असतील ते ज्या सुवर्ण संधीचा फायदा घेऊ शकतील. आणि राहिली गोष्ट, हे आपल्या गोट्यावर आपल्या डेअरी फार्मवरती येऊन ही कारवड तुम्हाला न्यावं लागेल. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. एकदा वाघीण दाखवा, चल. पहा मित्रांनो, टॉपची वस्तू. चल चल, या कारवडीचं तोंड दाखवा, इथंच भर तोंड आहे मित्रांनो आणि एकदम टॉपची बुलबुल. आजची आपली मंजुळी, आज आजची आपली मंजुळी आपण आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस देणार आहोत. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढ्या कमेंटला जास्त लाईक येतील त्याच कमेंटवाल्याला ही टॉपची वाघीण आम्ही देणार आहोत. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय. तर मित्रांनो बघू शकता, या अशी एकदम टॉप क्वालिटीची आजची वाघीण आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस देणार आहोत. तर मित्रांनो लवकर फॉलो करा, कमेंट करा आणि ज्या कमेंटला जास्त लाईक असणार त्याच कमेंटवाल्याला आपण ही आजची आपली टॉपची वाघीण बक्षीस देणार आहोत. तर मित्रांनो चला लवकरात लवकर फॉलो करा, कमेंट करा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. तर मित्रांनो वस्तू एकदम टॉपची आहे, एकदम क्वालिटी, एकदम ब्रीडची आहे, आदत वाघीण आहे आणि ही टॉपची मंजुळी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना बक्षीस देणार आहोत. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम.